नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पुण्यातील फेमस अशी मँगो मस्तानी. सध्या उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि फळांचा राजा म्हणजेच आंबा, या आंब्याचंही आगमन झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरात आंबा हा असतोच आणि त्या आंब्यापासून आज आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी. अगदी कमी साहित्यात होते आणि पटकन होते. चला पटकन बघून घेऊया याची साहित्य आणि कृती. इथं मी 3 छान पिकलेले रसरशीत आंबे घेतलेले, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या ज्या आहेत आपल्याला स्लाइस करून घ्यायच्या आहेत, स्लाइस किंवा पल्प करायचा आहे. त्या स्लाइसमधून मी क्यूब्स काढून घेतलेले होते, म्हणजे जे आहे पल्प करायला सोपं जातं. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी याचे जे आहेत ते छान छोटे छोटे असे क्यूब्स काढून घेतलेले आहे आणि याला आपल्याला चम्मचच्या साहाय्याने काढून घेऊन मिक्सर किंवा आपलं जे ज्युसर असतं त्यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे यात साखर टाकायची आहे. साखर जी आहे मी एक लहान वाटी टाकून घेतली आहे. आंबा किती गोड आहे त्यानुसार आपण यात साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आंबा छान गोड होता म्हणून मी एक लहान वाटीत साखर घेतली होती. याचा पल्प तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतर पल्प तयार झाल्यानंतर यात जवळपास मी पाऊण लिटर म्हणजे एक मोठा कप दूध टाकून घेतलं आणि पुन्हा हे छान असं ब्लेंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली जी मँगो मस्तानी त्याचा छान असा पल्प तयार करून झालेला आहे. तर आता इथं जे मी ग्लास घेतले होते त्यात सुरुवातीला जो आपण साखरेचा पल्प तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे, म्हणजे साखर आणि आंबा फक्त तेवढंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यात थोडेसे जे आहेत आपण इथं मँगोचे क्यूब्स कट केलेले होते ते टाकायचे आहे डेकोरेशनसाठी आणि त्या दोघं ग्लासेसमध्ये मी ते क्यूब्स टाकून घेतले. त्यानंतर जे आपण मँगो मस्तानीसाठी तयार करून घेतलेलं मँगोचा आणि दुधाचा पल्प होता म्हणजे प्युरी होती ती टाकायची आहे आपल्याला. तर इथं जे आहे दोघं ग्लासमध्ये सेम मी क्यूब्स टाकून घेतलेले आहेत. आंब्याचे जे कट करून घेतले होते त्या स्लायसेस टाकलेले आहेत. त्यानंतर आता इथं जो आपण मँगोची प्युरी केली होती म्हणजे आंब्याची प्युरी तयार करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. दोघं ग्लासमध्ये आंब्याची प्युरी पल्प टाकून झाल्यानंतर यावर आपण जे आहे एक एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम किंवा तुम्हाला अजून कुठला आईस्क्रीम आवडत असेल मँगो किंवा बटरस्कॉच तेही टाकलं तरी चालेल. तर इथं दोघं हिच्यावर मी व्हॅनिला आईस्क्रीमचा एक एक स्कूप टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा जे आपण त्यावर जे आहे आपण मँगोचे ज्या स्लाईस कट करून घेतल्या त्या छोटे छोटे क्यूब्समध्ये त्या टाकायच्या आहे. वरून डेकोरेशनसाठी टुटी फ्रुटी टाकायची आहे किंवा तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि स्ट्रॉ आणि स्पूनने हे आपण डेकोरेट केलेलं जे आहे मँगो मस्तानी, तर इथं आपली मँगो मस्तानी छान तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या सीझनमध्ये हा चान्स मिस न करता या पद्धतीने एकदा मँगो मस्तानी नक्की ट्राय करून बघा. तर अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.